संपर्क करतोय सरकार, नाही असं नाही, परंतु आम्हाला ते मान्य नाही ना. संपर्क मान्य नाही, चर्चा मान्य नाही, अंमलबजावणी पाहिजे आता आम्हाला. अंमलबजावणीशिवाय हे आमरण उपोषण उठू शकत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की आता बस, खूप मराठ्यावर अन्याय सरकार पण करतंय आणि बाकीचे पण करायला लागले. मराठा आता अन्याय सहन करण्याच्या परिस्थितीत नाही राहिला, क्षमता नाही त्याच्यात अन्याय सहन करायला. सरकारनं वेळीच लवकर मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी करावी. आता मराठा आता अन्याय सहन करण्याच्या मनस्थितीच्या बाहेर गेला आहे.
अनेक आंदोलक मुंबईच्या दिशेने जात आहेत मंत्रालयाकडे घेराव करण्यासाठी किंवा वर्षा बंगला असेल, सागर बंगला असेल, त्या ठिकाणी जाणं अशा वृत्त आहेत.
आणि मला माहितच नाही, जे माहित नाही ते मी नाही माहित म्हणतो, माहित आहे ते आहे म्हणतो, ते काय काय नाही मी माहिती घेऊन सांगेल.
आणि पण काल बीड बंद होता, आज जालना बंद आहे, उद्या पुन्हा संभाजीनगर बंद, राज्यभरात बंद पुकारला जातोय. आता समाजाची सुद्धा सहनशीलता संपत येऊ लागलेली, समाजाला काय सांगेल?
काय करणार हो दादा, समाज तरी काहीतरी लिमिट पाहिजे. अन्याय किती करावा, किती सहन करावा. एकमेव महाराष्ट्रात असे जाते मराठ्यांची किती संयमी आहे, खूप शांत आहे, सहन करते. आता हे जर सारखाच अन्यायच करायला लागले, काय करणार. राज्याला तर आम्ही प्रोग्राम दिलेला नाही, कुठं आंदोलन करा म्हणून नाही, काहीच नाही. पण आता लोकांना दमच निघत नाही, लोकांना अन्याय सहन व्हाय नाही, मी तरी काय करू शकतो. समाज आता स्वतःहून नको म्हणलं तरी जर रस्त्यावर यायला लागला, त्याला जर सहनच व्हाय नाही अन्याय, समाज काय करणार. हे अन्यायच तेवढा चाललाय, लय अन्याय चाललाय मराठ्यांवरती, प्रचंड अन्याय चाललाय, प्रचंड खूप, आणि ठरवून चाललाय, सरकारमधून ठरवून चाललाय.
पाटील साहेब, तुम्ही नेहमी सांगता की आंदोलकांनी सरकारच्या बाबतीत आशावादी राहावं, आपलं उपोषण आणि आपल्या मागण्या. तुम्हाला अजूनही आशा वाटते की सरकार संपर्क करेल आणि आपल्या सगळ्या गोष्टी सुचवतात?
मी फक्त राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला आणि मला म्हणून आमरण उपोषणाला बसलोय. आणि ही देवेंद्र फडणवीस साहेबाला संधी मराठ्याच्या मागणीची अंमलबजावणी, याच्यानंतर थोबाड सुद्धा उचलता येणार नाही त्यांना. संधी दिलेली असताना काम नाही केलं ना, त्यांना थोबाड सुद्धा उचकता येणार नाही आणि कसलाच मराठा ऐकून घेऊ शकत नाही. दोषी फडणवीस साहेबांना धरणार लोक. संधी दिलेली असून जर अंमलबजावणी करत नाही, याचा अर्थ दोषी तो मराठ्यांच्या वाटोळा करायला देवेंद्र फडणवीस निघाले. ते सगळ्या पक्षातले मराठी एक जीवानं म्हणणार. ही संधी आहे त्यांना, त्यांच्यासाठी फक्त हे उपोषण.
काय अल्टिमेटम आहे, किती दिवस उपोषण?
एक दोन दिवसात करतील अशी आशा आहे, बघू एक दोन दिवसात करतायत.
पाटील साहेब, काल वडीगोद्रीवर जो अ, गोंधळ झाला त्याच्यामुळं अ, बऱ्यापैकी असंतोष दोन्ही ओबीसी मराठा समाजांमध्ये, त्याचे परिणाम दिसू शकतात, तर तुम्ही काय आवाहन कराल दोन्ही समाजाला?
नाही नाही, मी तर रोज शांततेचं आवाहन करतोय, मराठ्याला शांत राहा, पण समोर बी पाहिजे तसं. आणि याला ओबीसी मराठा नावच देऊ नका. ओबीसी मराठ्याच्या अंगावर कवाच येत नाही, मराठा ओबीसी अंगावर जात. हे नाटक कंपनी थोडी, या भुजबळांनी लावलेली नाटक कंपनी थोडी. ते करते भांडण खेळायसाठी, ते आरक्षणासाठी नाही, ते ओबीसी साठी लढायचं म्हणून नाही येत काही नाही. ओबीसी साठी लढायचं असलं तर तिकडं पंढरपूरला, तिकडं आंदोलन. हे ओबीसी साठी लढत नाहीत, हे कायसाठीच नाही, ते हे फक्त भांडण खेळायसाठी. बघा ना मराठ्यावर अन्याय किती वेळेस आले ते, आहेत ना मीडिया साक्षीला, मीडिया साक्षीला आहे का नाही खरं बोला शिका. तीन वेळेस आले ते अंतरवाली रॅली काढायला आमच्या उरावर. बोललं का कोणी त्यांना काही? अधिकारी म्हणलं प्रत्येकाला रॅल्या काढायचं काढून द्या. तीनदा गावात येऊन गेले या भांडण खेळा म्हणून. आम्ही नाही खेळत. याला म्हणतात मराठी, सगळ्याला सगळ्याला सारखं समज. हे जातीवादी आहेत हो. तुम्हाला कालचं उदाहरण देतो. एकदा माग राज ठाकरे साहेब म्हणले होते की शाळा सुद्धा गेला बुवा जातीवाद, शाळा सुद्धा गेला बुवा. काल छत्रपतीचा झेंडा फाडण्यात आलाय, काल मराठ्यांच्या पोरांना हाणण्यात आले. का रे बाबा, आता जातीवाद कोण करत? त्या लेकराला तर शिकवलं होतं यांनी असं बोलायचं, आणि बाईट घ्यायला तुम्हीच होता स्वतः. त्यामुळे हे शिकवलेलं तेव्हाच कळत जातीवादच नाही. आता हे जातीवाद नाही का? आता समजा आम्ही नाही काही करून ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला, आणि कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला. कळवळा बघा कुठं कुठं आलाय, शाळापर्यंत गेला म्हणजे जातीवाद. आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ञ महातज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणते ना, आमचा रस्ताच बंद केला. हे जर आम्ही केलं असतं तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहितीये का? मराठीने वाळी टाकलं, गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठीने वाळी टाकलं, आमचा रस्तेच बदलिले बरं का. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योग गुरु तज्ञ छगन भुजबळ, आयुर्वेदाचार्य तो छगन भुजबळ. ऐक आता, हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणलं असतं ते चष्मा नाकाच्या खाली आलेले आहे असा थाय थायट केला असता जसं नाचे आहे.
माया ओबीसीला त्रास, माया बघ आता हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळी वाळीत टाकलं, वाळीत आमच्या लोकांना गावातून जाऊन द्यायनात. किती मोठा अन्याय आहे मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणतात, पाटावून येड्या बाबळीतून, आणि इकडून बरडावून जा म्हणतात, बरडावून. तुम्ही गावातून नाही जायचं. जे शोषण पूर्वी झालं गोरगरीब जनतेचं पूर्वीच्या काळात, बौद्धांचं त्यांचं, तसं आज मराठ्यांचं शोषण सुरू केलं यांनी. गाव बंद केलं आम्हाला. आता आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळा शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक आहेत. आता उद्या एखादं मेलं अडवणूक, दवाखान्यात न्यायचं कुठून? हे जर आम्ही केलं असतं मराठ्यांनी तर म्हणले असते मराठ्यांनी लोकांना वाळीत टाकलं, रस्त्यावर जाऊन देत नाही शासनाच्या. यांच्या बापाचा रस्ता आहे का? शासनाचा रस्ता आहे. केला का नाही बघ? हेच मराठ्यांनी केलं असलं त्याचं उत्तर द्या मला फक्त. आता हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झाला असता, त्याचे नाचले असते, घुंगरं बांधून पायात, हातात सुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकात सुद्धा बांधले असते यांनी घागरमाळी अशा. अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ग बाया आमच्यावर. आता ग आता मराठ्याला वाळीत टाकलं,
पाटील साहेब, कालचा जो
आता मराठ्याला मराठी केला असतं म्हणलं वाळीत टाकलं. सरकार आहे की जे देवेंद्र फडणवीस शाळा चालवतात का? हे छगन भुजबळ राज्य चालितो का? आ आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, त्या रस्त्याने चाललं तर आमच्या लोकांना हाणायला लागली. आम्हाला दुसरी कोण रस्ते दिले ना, असेच यांना जर दिले असते तर काही ठिकाणी आता मराठा प्रत्येक गावात एखादा अर्ध्या गावात तरी येत, काही ठिकाणी मराठा आहे ना. हा आम्ही अशी वागणूक देतो का यांना? आम्ही तर दादा बाबा म्हणून चहा पाणी करतो यांना. हे गावाने मिरले आमच्या रॅल्या घेऊन. आम्ही काय नाही म्हणलं, गपरा म्हणलं, घरात बसून राहा, घरात बसून राहिले आमचे लोक. हा आम्ही काही विरोध केला का? नाही नाही केला. आज आमचे लोक तिथून जायला यायला लागले म्हणजे रस्ताच ते राज्य महामार्ग आहे ते, त्याला जोडून राष्ट्रीय महामार्ग आहे. हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जागिरी आहे का? मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते, आमचा रस्ता बंद केला. बघा दादागिरी, बघा किती हुकुमशाही आहे. ते सगळ्यात म्हणलं असता झुंडशाही, त्याचं ते तोंड ते असं मिचक्यात होबाडाचं झुंडशाही, आमच्या गोरगरीबावर अन्याय. बघा असा कण होतो जसं काय त्याला हागूट व्हायना खालून, असा कण होतो. किती अन्याय माया गरीब.
कसं करायचं ओबीसीनी? आता जस काय त्याला लिंबू द्यायला पाहिजे, लिंबू ते गळ लिंबू म्हणजे संडा संडा त्याला सांठ होत बसल्या बसल्या फटकून वाजली निघाली बाहेर. आता कुठं गेला? माया मराठीचा रस्ता बंद आहे आता.
पण पाटील साहेब
माया मराठीने जायचं कुठून आता? हा, माया दोन चार लोकाला बी हाणलं तिथं, हाणलं ना?
पुण्या
आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार
पुण्याहून मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक हे मुंबईला पोहोचलेले आहे आणि दुपारी एक वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर बैठक होण्याची शक्यता देखील आहे. तुम्हाला याची काही कल्पना आहे का?
नाही. पण मला काय काय
पुण्यातले मराठा आंदोलक मुंबईला पोहोचलेले आहे आणि दुपारी एक वाजता वर्षा बंगल्यावर त्यांची बैठक होण्याची शक्यता आहे.
नाही ते नाही माहिती मला, काय कोण आहेत काय नाही ना मला बाकी काहीच माहित नाही. फक्त शंभूराज सर परवा म्हणले होते आम्ही बैठक घेऊन तोडगा काढणार आहेत सोमवारी, काय नाही काहीतरी मार्ग काढतो. बोलणार कोण तज्ञ येतं काय मला नाही माहित, कोण अभ्यासक येत कोण तज्ञ येतं, कोणाला लोकांच्या आंदोलनाच्या जीवावर खायची सवय लागलेली, कोण जाणार तज्ञ मला नाही माहिती, मला माहित नाही, त्यामुळे मी बोलू शकत नाही. ते कोणाचे आहेत, आमचे आहेत का पाकिस्तानहून आणले आहेत का कोणकडं अफगाणिस्तानातून आणले आहेत का छगन भुजबळचे काही विचाराचे बसवले आहेत का देवेंद्र फडणवीस यांच्या विचाराचे बसवले आहेत का, मला माहित नाही ते कोण आहेत. माझी इकडे गोरगरीब जनता तरफडणारी इकडे, इकडे ते तरफडतील मागण्या करते. यांना पहिल्यापासून टाळूवरचं लोणी खायची सवय लागली, कोण आहेत काय आहेत मला नाही माहित. आणि सरकार बी तसल्यालाच जवळ करतं, त्याला आम्ही काय करू शकत नाही. आज जाऊ आम्हाला नाही देणे घेणं, मागण्याची अंमलबजावणी पाहिजे.
पाटील साहेब काल जो संघर्ष झाला त्याचे पडसाद कुठेही महाराष्ट्रात उमटले नाही. मराठा समाज ओबीसी समाज समजूत झालेला आता, कारण त्या तो तो प्रकार फक्त वडीगोद्री फाट्यापुरताच मर्यादित राहिला, त्याचे पडसाद कुठेही उमटले नाही.
मी तुम्हाला कालही सांगितलं परवा सांगितलं, काही हुशार आहेत तुमच्यातले ते मागून द्यायची ते स्क्रिप्ट देते असं बोल तसं बोल, काही जण असतात थोडी सगळ्याला कळतं, त्याला वाटतं मी मांजर नाही का डोळे झाकून दूध पिते, त्याला वाटतं काही कळत नाही, पण आहे सगळ्याला दिसत असतो तू काय करतो काय नाही. वेळ जात असते, येईल वेळ तो दम धरतो बी, हिशोब होत असतो सगळ्याच. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं परवा सांगितलं, ओबीसी मराठावादच नाहीये. चांगल्या चांगल्याला कळतं, गरीब धनगरांना कळतं, मराठ्यामुळं आरक्षणाला धक्का लागत नाही, उगच उग भांडण विकत घ्यायची गरज नाही. ओबीसींना वाटतंय मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या सरकारी तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, आपण आड नाही पडत. आणि गाव लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही. ही नाटक कंपनी दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली.
देवेंद्र फडणवीसचं बळ आहे, यांना मणिपूर करायचं आणि ते गाव डोळ्यावर आणायचं, ते गाव दुश्मन करायचं विनाकारण. काही जण करून बी घेतात, लय लिहून देतात भारी, असं बोल तसं बोल तसं बोल, चष्मा आणि ते खूप लय चाप चतुर झालाय सध्या ते. हम्म स्वतःच सावरायचा कळा ना चतुर झाला होय. मग ते ते आता कुठे तिथे वरूनच नाटक कंपनी ती सगळी वरून नाटक कंपनी.
वाद काहीच नाही गावात.
वादाचा काय संबंध आहे? वाद असताना तर इतके मराठी चौथाळे असते तुम्हाला सांगतो, पुरले बी नसते. जे आहे ते रिअल बोलतो मी तुम्हाला, पुरले बी नसते. मी एकदा सांगितलं शांत राहायचं, मराठी शांत आहे, काही करत नाही कोणी आणि करणार बी नाही. हे हे नाटक कंपनी झाली. हे पैसे काही असन किंवा पदाचे आमिष दाखवले असते, हे विनाकारण हे ते हे भांडण करायसाठी आंदोलन, बस फक्त भांडण करायसाठी आंदोलन, बाकी कशासाठी नाही. यांनी इकडच्या आता सगळे गाव वाईट टाकले, येतो इकडच्या गावाला जाता आता इकडचे पंधरा सोळा गाव आहेत, तो रस्ताच बंद केलाय त्यांनी. हा उद्याच्याला आज आमच्या वेळ म्हणून रस्ता बंद केला, काही दिवसांनी आम्ही बंद करू शकतो ना तुमचे रस्ते. मग जशाल तसं उत्तर देणार ना आम्ही तुम्हाला, देणार जशाल तसं उत्तर. तुम्ही आमच्या पोरावर हात टाकला ना तरी मराठा शांत राहिला की नाही? नाही तर तेवढ्या लोकांपुढे तुम्ही चटणीला पुरले नसते. हा इतके लोक होते मराठी, चटणीला बी मी शांत राहा म्हणलो, तेवढ्या मराठ्या पुढे तुम्ही चटणीला पुरले नसते. हाणणारे कोण येते बोकटाच करून टाकला असतं तुमचा. तुम्ही कुठं पळले असते ना तर टंगे धरून ओढून तुम्हाला डांब रापलेलं असतं त्यांनी. शांत राहा म्हणलं, शांत राहिले. तुम्ही आमच्या दोन चार लोकांना हाणलं ना, आता डोळे गेले का? महाराष्ट्रात कोण लय बुद्धिजीवी येतं, जे कोण कोण हरामखोर येतं, पक्षाचे दलाली खाणारे, यांना दिसत नाही का आता जातीवाद कोण करतोय? आम्ही इथे शांत बसलो, आमच्या पुढे आंदोलन बसलं, जातीवाद कोण करतोय ते आमचे लोक येतात जातात, हाणलं कोणी त्यांनी. हा कोण जातीवाद करतो? ते भाडखाऊ बोलतात ना जातीवाद म्हणणारे, ते कोण येते पक्षाचा शेण खाणारे, त्यांना दिसत नाही का मराठ्यावर किती अन्याय चाललाय? आज मराठ्याचे सोळा सतरा गावं जाते त्या रस्त्यावर, रस्ता बंद केला, कुठे जायचं लोकांनी? शाळेत कुठे जायचं, कुठून जायचं, दवाखान्यात कुठून जायचं, आडी अडचणीला कुठून जायचं? कोणाच्या बापाचा रस्ता आहे का तो? गेलाय का नाही बंद? आमचे दोन चार पोराला आणलं, आमचे जर मराठी भिडे असते तर ते इतके बेकार धुतले असते. पण मी शांत राहायला सांगितले, राहिले, जाऊ द्या, खाल्ला आमच्या दोन चार जणांनी मार, हिशोब होईल जावा तवा. पण सुरुवात कोणी केली आता? त्यांनी. शेवट आम्ही मराठी करणार आता.
अ, मुंबईला जे
फक्त आरक्षण मिळूस तर अंमलबजावणी होऊस तर मराठ्यांनी शांत राहा.
पाटील साहेब, मुंबईमध्ये जे आंदोलक अ, आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात चुनाभट्टी येथे आले होते. त्यांचा एक आरोप असा आहे की मुख्यमंत्र्यांनी सर्वांना वेगवेगळी वेळ दिलेली आहे भेटण्याची, त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्री भेटणं टाळतील असं त्यांचं म्हणणं आहे त्या मराठा आंदोलकांचं.
ते आंदोलकच मला माहित नाही कोण आहे, काय प्रश्न विचारून मला उपयोग आहे. ते कोण आहे त्याचा मेळ नाही, कुठून उगम झाला यांचा याचा मेळ नाही, कोणत्या पक्षाचे का मराठीचे आंदोलक हे कुठून उगम झालाय का कोणत्या पक्षाच्या त्यांच्या ट्रॅप मध्ये कोणी उगम केलाय, त्यांचा तर ट्रॅप आहे, तेच उठणार आणि तेच भेटणार.
पुण्याहून आलेले आहेत, पुण्याहून.
गोरगरिबाच्या मागण्या वेगळ्या आहेत, त्यांच्या कोण आहे ते वेगळ्या आहेत, मला माहितच नाहीत कोण आहे ते, तर मी नावं ठेवू शकत नाही आणि चांगलं म्हणू शकत नाही आणि वाईट बी म्हणू शकत नाही, मला कोणीच माहित नाही. आणि ते मुख्यमंत्री हे आहेत का फडणवीस आहेत का कोण कोणाला घुमीत आहे त्यांचं ते ते बघ. मला हे एक दोन दिवसाच्या आत अंमलबजावण्या पाहिजेत त्या देवात आणि मराठ्यावर अन्याय चाललाय हे थांबवावा, नसता मराठ्याची जर सहनशीलता संपली विषय खलास. तरी मराठ्याला विनंती शांत राहा, माझी विनंती शांत राहा, करू हिशोब दमदारा, काही नाही ते चिल्लर आहे ते. एवढं पैशाचं त्याच्या जोरावर छाताडा फाताडा काढीत असते ना, छाताडा नाही त्यांना, हा ते करीत असते ना. आता शेवटी जिरायचं समोरच्याला दाखवायचं असेल बापाला पैसे घेतले असते काही केले असेल किंवा मग काही आमदारक्या फामदारक्या का दाखवायचं असेल चालले. त्यामुळे मराठी शांत राहा, हे काय नाही ते हे जरूर आहे, शांत राहा.
शकत नाही म्हणून. पण त्यासाठी स्टेट बॅकवर्ड कमिशनचे पॅरामीटर्स, मेथडॉलॉजी आहे, ती मेथडॉलॉजी तुम्हाला मान्य नाही. मग या महाराष्ट्रामधल्या अनेक जाती जमाती अशा आहेत की त्या अठराशे त्र्याहत्तर वगैरे त्या कालखंडामधला त्यांचा जर एकूण पेहराव बघितला, त्यावेळची त्यांची स्थिती बघितली, तर मग त्यांना आपण कुठलं आरक्षण द्यायचं? या गोष्टीचे उत्तर शासनकर्त्यांनी, धोरणकर्त्यांनी आणि संविधान, कायदा, कॉन्स्टिट्यूशन या सगळ्या गोष्टीमध्ये आतापर्यंत चार स्टेट बॅकवर्ड कमिशननी मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलंय. सुप्रीम कोर्टानं साडेसहाशे पानाच्या जजमेंटमध्ये नाकारलंय. औरंगाबाद खंडपीठाच्या जस्टिस मार्ला पल्ले यांनी मराठा आणि कुणबी एक समजणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय या टायटल खाली जजमेंट दिलंय. यांना कायदा मान्य नाही, यांना कॉन्स्टिट्यूशन मान्य नाही, यांना आयोगाचे रिपोर्ट मान्य नाहीत, यांना सुप्रीम कोर्टाचं जजमेंट मान्य नाही आणि यांना हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही असं आहोत. आणि तुकाराम महाराज बरे झाले देवो कुणबीची केलो. अरे कुणबी, कुणबी कोण? जो कुणबी सामाजिक दृष्ट्या मागास आहे आमच्या कोकणातला, मी वारंवार सांगतोय, रायगडच्या दक्षिणेचा आणि रत्नागिरीच्या उत्तरेमधला जो कुणबावा करतोय, जो वतनदाराच्या जमिनी कुळानं घेतोय, ज्याची आजही परिस्थिती नाड घालून ते जातात, ज्यांच्या माता भगिनींना आजही गोळदार साडी नेसायची परवानगी त्या गावागावामध्ये नाही, आजही त्यांचं प्रतिनिधित्व नाही. आणि तोच कुणबी मुख्यमंत्री महोदय, कान खोलून ऐका, तुम्ही हैदराबादचं गॅजेट आणताय ना दुसऱ्या स्टेट मधलं, तोच माझा कोकणातला कुणबी, त्याचेच पाहुणे रावळे तमिळनाडूमध्ये आणि गोव्यामध्ये एस सी मध्ये येतात. मग आमचा परीट बांधव, धनगर बांधव, बेरड बेडर रामोशी, पारधी, कैकाडी, अनेक उदाहरणं देईन मी, बंजारा, लबान, हे वेगवेगळ्या स्टेटमध्ये एस सी एस टी मध्ये येतात. मग त्यांचे पुरावे आणून त्यांना आपण एस सी एस टीचं रिझर्वेशन देणार आहोत का? जे चाललंय ते बेकायदेशीर चाललंय. आम्ही संविधानाच्या भाषेत कितीतरी सांगितलं ना, शासनाला कळतं ना आयोगाच्या अध्यक्षांना कळतं ना महाराष्ट्रातल्या कुठल्या मंत्र्यांना कळतं. मग आता आम्ही जशास तसं उत्तर द्यायचं ठरवलंय.
अतिशय तुम्हाला म्हणजे पडळकर असतील, प्रकाश शेंडगे असतील, तेव्हा त्यांच्यासाठी तुम्ही कुठेतरी आव्हान उभं करण्याचा प्रयत्न, म्हणजे तुम्ही आव्हान तुमच्या हेतूने आव्हान उभं करायचंय फडणवीसांना आणि भुजबळांना, म्हणजे तुम्ही शेंडगेंसाठी पडळकरांसाठी तुम्ही किती आव्हान आहे असा आरोप आहे मनोज जरांगे.
हे बघ हे बघा, पडळकर आणि पडळकर माझे सहकारी मित्र आहेत, प्रकाश अण्णा शेंडगे माझे नेते आहेत, त्यांची भूमिका हीच आहे. जरांगे, तुम्ही धनगराला टार्गेट करू नका. काल जो प्रकार झाला इथं वडीगोद्रीमध्ये, बळीराम तात्या खटके यांनी फक्त त्या माणसाला इथून बाहेर जाण्याचा बाहेर जाण्याचं सांगितलंय. बळीराम तात्यांनी कुठेही झेंड्याला किंवा कुणालाही काहीही बोललेले नाही. त्यांच्या केसाला जर धक्का लागला ना तर आम्ही महाराष्ट्रातले सगळे ओबीसी विजयंती बांधव आम्ही तेवढ्याच ताकदीनं आम्ही शिवाजी महाराजांना मानणारी माणसं आहोत. आणि आता धनगराला टार्गेट करायच्या भानगडीत पडू नका. धनगराला धनगराचा रोष तुम्हाला परवडणारा नाही, कारण आम्ही होळकरांची अवलाद आहे. जरांगे, भुजबळ साहेबांना तुम्ही शिव्या दिल्या, महाराष्ट्रानं ऐकून घेतलं. तुम्ही धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंना टार्गेट केलं, महाराष्ट्रानं ऐकून घेतलं. आता धनगराच्या नादाला लागू नका आणि त्या फंदात पडू नका. आमचं एसटीचं आंदोलन चालू आहे आणि आमचा ओबीसी संबंध नाही. अरे जरा सल्ला घेऊन तरी प्रेस करत जा. धनगर ओबीसी मध्ये येतो, धनगर साडेतीन टक्के आरक्षण घेतो, फक्त धनगर नाही. हा म्हणतो विजयंतीचा प्रवर्ग वेगळा आहे आणि ओबीसी वेगळा आहे. बंजारा कशात येतो, वंजारी कशात येतो, बेरड बेडर रामोशी कशात येतो, धनगर कशात येतो? एनटी मध्येच येतो ना. मग ही सगळी माणसं ओबीसीच्या बाहेर आहे असं म्हणायचं का तुला? त्यामुळं जरांगे, अरे निदान सल्ला तरी घेऊन बोलत जा.
तुम्ही ते प्रश्नाचं उत्तर टाळलं. एकनाथ शेंडगे आणि पडळकरांना आव्हान देण्यासाठी तुम्हाला उभं केलेलं आहे असा आरोप आहे.
अहो जरांगे, जरांगेला खरं काय कळत नाही बरं का. कसं काय ते माझे, त्यांना कसं काय आव्हान माझं होऊ शकतं? ते माझे सहकारी, माझे नेते आहेत. पण जरांगे, तू ज्या राजगादीचा सन्मान करतो म्हणतोस, त्याच वेळी छत्रपती संभाजी महाराज आणि श्रीमंत उदयन महाराजाबद्दल खाजगीत काय काय बोलतो हे मला महाराष्ट्राला सांगायची वेळ लावू नको. तू तुझी गादी निर्माण करायचा प्रयत्न करू नको. तू फुले शाहू आंबेडकरांना तर मानतच नाहीस, पण आता गावागावात प्रत्येक बॅनरवर तुझे फोटो लागतेत. उद्या तू छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा मानायचं बंद करशील. आणि असला शिव्या देणारा, जातींचा द्वेष बाळगणारा, परत जातीच्या ओबीसीच्या नेतृत्वावर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणारा, त्यामुळे तू जरा सांभाळून वाग, सांभाळून बोल. अशी तुझी गादी निर्माण होत नसती. त्यासाठी खूप मोठा त्याग लागतो, सर्वसामान्य माणसांची भाषा लागते. कुणाला शिव्या देऊन वगैरे असं काही नेता बिता होता येत नाही.
कालचा जो राडा झाला तो ओबीसीनं केला नसून तो भुजबळच्या नाटक कंपनीने केला असा आरोप केलाय जरांगे.
तुझी कुठली तमाशा कंपनी आहे का? आम्ही भुजबळांची नाटक कंपनी असेल तर तू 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 एकनाथ शिंदेचा तमाशा आहे का? तमाशामध्ये बतावणी असती, त्यानंतर तमाशामध्ये करमणूक असते, त्यानंतर तमाशामध्ये वगनाट्य असतं. पण तुझ्या तर तमाशात नुसती बतावणीच आहे, नुसती नौटंकीच आहे, नुसतं सोंगाड्याचं काम करतो तू, मनोरुग्ण आहे तू. कारण तुला थोडी जर या महाराष्ट्रामधल्या इतर जातीबद्दल थोडी आम्ही भाऊभाऊ म्हणतो तू, आणि त्यांचंच आरक्षण पाहिजे म्हणतो तू, कसं काय भाऊभाऊ आहे बरं सांग बरं?
काल मराठा समाजाच्या मुलाला मारलंय, दोन तीन मुलाला. आता सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार असं म्हणाले.
तीच मुलं दारू पिऊन आलेली होती, त्यांचा व्हिडिओ बघा आमच्याकडे आहे. तोच माणूस म्हणतो की आम्ही दारू पिऊन आलोय. एका दुसरी चापट मारली असेल तेवढं सहन करायचं ना. अरे तू तर आमचे घर जाळलेत, काय काय केलंय तुम्ही? नाभिक समाजाच्या घरावर हल्ले करणारे तुम्ही, एक चापट सहन करा ना तेवढी.
तुम्ही ओबीसीसाठी लढत नसून ओबीसी मराठात भांडण लावतात.
तू काय करतोय? बीडचं जी काय जाळपोळ झाली त्याला किती महिने झाले? मग आम्ही फक्त ओबीसीचा आवाज बनलो, आवाज उठवायचा प्रयत्न केला तर आम्ही भांडणं लावली, आणि तू काय आरती घेऊन ओवाळणी करतोय का? तुम्ही मला एक सांगा, रस्ता अडवल्यावरून हा माणूस प्रशासनाला चॅलेंज करतो की रस्ता यांच्या बापाचा आहे का म्हणतो. बीडमध्ये ज्यावेळी तू शांतता रॅली घेऊन गेला हा माणूस, शांतता, आणि तिथं शाळा बंद ठेवायला लावल्या. लातूर, पुणे, शाळा बंद कुठल्या कायद्याने ठेवता येते? आणि शाळेतल्या मुलांचा आणि तुझ्या शांतता रॅलीची कुठे कॉन्ट्रोवर्सी होती? त्यामुळे जरांगे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट हे बंद कर आता.
काय चोराच्या उलट्या बोंबा म्हणावं लागतील याला. ती जाळपोळ केली जर ती जर इथे येऊन घोषणा देत असतील आणि त्यांना जर एखादी चापट लागत असेल आणि एखादी चापट भेटत असेल तर प्रसाद तर भेटलाच पाहिजे ना. आणि एखाद्या वेळेस प्रसाद भेटला तर एवढं दुःख होण्याची गरज नाही ना. आमच्या गोरगरीब गावा गावात एखाद्या तरुणाने सोशल मीडियावर जरी काही व्यक्त होण्याचा प्रयत्न केला तर अशा तरुणांना मारहाण करण्याचं काम या झुंडशाहीने केलं. त्यावेळेस या जरांगे नावाच्या छपरीला समजत होतं का? त्यावेळेस मजा वाटत होती याला. परंतु आता ओबीसी समाज जागा झाला. त्यावेळी या राज्यातील चारशे पेक्षा जास्त असणाऱ्या जाती एकत्र आल्या नव्हत्या. प्रत्येक माणूस म्हणायचं जाऊ द्या, होतील शांत, होतील शांत. परंतु आज आता सर्वांना कळायला लागले किंवा अति तिथं माती एक दिवस होत असते. सर्व ओबीसी समाज एकत्र आलाय. अन्याय जास्त झाल्याच्या नंतर सर्वांना कुठेतरी पेटून उठावं लागतं. आज तशी परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात झाली आणि जरांगेला विनाकारण आम्ही डिवचण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. जरांगेची झुंडशाही आमच्या उपोषणाच्या समोरून जात असताना घोषणा देण्याची गरज नाही, घोषणाला प्रति घोषणा देणारच. आणि जशाच तसं तुम्ही जर इथे येऊन अरेरावीची भाषा केली तर प्रसाद सुद्धा मिळेल. त्यामुळं जरांगेने आता त्यांच्या झुंडशाहीला आवर घालण्याचं काम करावं आणि विनाकारण कुठेही आमच्या ओबीसी नेत्यावर असतील, आमच्या ओबीसी समर्थकावर असतील आरोप करण्याचा आणि ओबीसी समर्थकांना टार्गेट करण्याचं काम करू नये. काल बळीराम तात्या खटके यांनी कुणालाही मारहाण केली नाही, परंतु त्यांनी लगेच त्याचा व्हिडिओ काढून झेंडा फाडण्याचं सुद्धा काम केलं नाही. परंतु चुकीचे व्हिडिओ व्हायरल करायचे आणि त्याच्यामध्ये एखाद्या माणसाची बदनामी करण्याचा हा प्रयत्न मराठा समाजाने आणि जरांगेच्या झुंडशाहीने थांबवावा, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही सुद्धा जशास तसं उत्तर द्यायला सज्ज झालेलो आहोत. समाज आता सज्ज झालेला आहे, त्यामुळे जरांगेने आता सावधान राहावं.
काल चार मराठा तरुणांना ओबीसीच्या लोकांनी मारहाण केली, त्याचा बदला घेतला जाईल असा इशारा दिलाय. सुरुवात तुम्ही केली, आता
खरं तसं म्हणायचं तर जरांगेनी सुरुवात केली. आमच्या लाखो तरुणांना मारहाण करण्याचं काम महाराष्ट्रात केलेलं आहे. त्यामुळं आम्ही दोन जणाला एक आमच्या समर्थकांनी सापट हल्ली म्हणजे काही लय मोठी गोष्ट नाही. त्यांनी तर आमच्या लोकांचे रक्त बाहेर सांडूस तर मारलंय. आमच्या लोकांची घरं जाळली, आमच्या लोकांच्या हॉटेल जाळल्यात, आमच्या लोकांच्या गाड्या फोडल्यात, आमच्या ओबीसी आमदारांना दबाव टाकण्याचं काम केलं, आमच्या ओबीसी आमदारांच्या गाड्या फोडण्याचं काम केलं, जाळण्याचं काम केलं, अडवण्याचं काम केलं. ते तरी आम्ही करत नाहीत ना. महाराष्ट्राला कळतंय झुंडेशाही कोणाची आहे, दादागिरी कोणाची आहे आणि कोण अन्याय करतोय कोणावर. आज गेल्या भारत स्वातंत्र्य झाल्यापासून सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून हा मराठा समाज ओबीसी समाजातील सर्व घटकांना, एस सी एस टी घटक समाजातील सर्व घटकांना आजपर्यंत वापरत आलाय आणि पायाखाली दाबत आलाय. म्हणजे अन्याय कोणाचा आहे हे सर्व समाजाला आता कळलेलं आहे. त्यामुळं अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आता सकल ओबीसी समाज, एस सी एस टी मुस्लिम समाज आता सज्ज झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे नावाच्या झुंडशाहीला आणि जरांगेच्या मालकांना येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय हा समाज स्वस्थ बसणार नाही.
तुम्ही चुरळा आहात, मराठ्यांनी आता शांत राहावं.
वेळ आल्यावर आपण त्यांचा हिशोब करू असा इशारा जरांगे पाटलांनी दिला.
अरे झुरळा, तुझा चेहरा झुरळासारखा दिसतोय, आम्हाला काय झुरळ म्हणतो? तुझी लायकी झुरळासारखी आहे. तू झुंडशाही निर्माण करण्याचं काम केलं, याच्या याच्या याला डिवचण्याचं काम, त्याला डिवचण्याचं काम करतो. म्हणजे तुला खरोखर महाराष्ट्रात पुन्हा झुंडशाही निर्माण करून गुंडगिरी करायची.